दूध भुकटी प्रकल्प असो, तुमच्या जाम जळकोटच्या मध्यातून जाणारी रेल्वे असो, या भागातील रस्त्याचे प्रश्न असो, या वेगवेगळ्या प्रश्नावर काम करण्याची संधी त्या निमित्तानं मला मिळाली. या संधीबद्दल लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार या निमित्तानं. सत्ताधाऱ्याकडनं निधी देत असताना सातत्यानं दुजाभाव केला जातो आणि त्यामुळं आपल्या कार्यकर्त्यांना आपल्या भागामधलं काम करताना येणाऱ्या अडचणी या प्रचंड मोठ्या प्रमाणात समोर जावं लागतं. या वार्षिक नियोजनामध्ये अक्षरशः लोहा कंधारसाठी खासदारांच्या माध्यमातून जो DPDC मधून निधी मिळायला पाहिजे होता तो अक्षरशः 0 रुपयाचा आहे, 1 रुपया सुद्धा अजून दिलेला नाही. मग त्या भागामध्ये काम करताना येणाऱ्या अडचणी कशा सोडवायच्या, अतिवृष्टीमुळे निर्माण झालेले प्रश्न कसे सोडवायचे, शेतकऱ्यांना मदत करून काहीतरी मार्ग भविष्यामध्ये निघेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. तुम्हा सगळ्यांसाठी महिन्याला जरी येणं नसेल होत तर सातत्यानं जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा मी मात्र तुमच्या सेवेसाठी इथं उपलब्ध राहीन आणि राहिलेलो सुद्धा आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी माझा सतत पांडे साहेबांशी संपर्क आहे, इथल्या इतर कार्यकर्त्यांशी संपर्क आहे आणि कधीही कुठल्याही वेळी जेव्हा अधिवेशन नाही, जेव्हा मीटिंग नाही, तेव्हा कधीही तुमच्यासाठी मी लातूरमध्ये 24 तास मतदारसंघात काम करायचं आहे. तालुक्यामध्ये जे 3 जिल्हा परिषद सर्कल आहेत हे तिन्हीच्या तिन्ही आपणाला निवडून आणायचे आहेत. साहीच्या साही पंचायत समिती आपल्याला निवडून आणायचे आहेत आणि नक्कीच अभयदादांनी सांगितल्याप्रमाणे आता घेतला त्यापेक्षा मोठा कार्यक्रम निवडून आलेल्या आपल्या कार्यकर्त्यांचा करायचा आहे आणि त्यासाठी लागेल ती मदत करायला आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय अमित भैया साहेबांच्या माध्यमातून आणि जिथं जिथं आम्ही शक्य आहे तिथं आमच्या माध्यमातून आम्ही नक्कीच त्यासाठी 24 तास प्रयत्न करू. तुम्हाला कुठेही एकटेपणाची जाणीव पडू दिली जाणार नाही, निर्माण होऊ दिली जाणार नाही, असा शब्द या निमित्तानं मी देतो. येत्या काळामध्ये रेल्वेच्या प्रश्नासाठी आपल्याला लातूर रोड ते बोधन ही रेल्वे प्रायोरिटीवर मंजूर करून घ्यायची आहे, ज्यामुळं आपला तालुका रेल्वे मार्गावर येणार आहे आणि विशाखापट्टणम ते मुंबई या दरम्यानचा हा सगळ्यात शॉर्ट रूट असल्याचं मी रेल्वे मंत्र्याच्या निदर्शनाला सुद्धा आणून दिलेला आहे. पण दुर्दैवानं निधीची कमतरता हा प्रश्न समोर करून महाराष्ट्र सरकार यामध्ये सपोर्ट करत नाही, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. रेल्वे मंत्र्यांनी याबद्दल पॉझिटिव्ह त्यांचा रिमार्क दिलेला आहे, पण नियम असा आहे की 50% ह्या मार्गाचा खर्च हा महाराष्ट्र शासनाने केला पाहिजे. आणि तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र शासन सध्या कुठल्या आर्थिक परिस्थितीमधून जात आहे, त्यामुळं एक सत्तेत असलेले कुठलेच नेते याबद्दल बोलायला तयार नाही. याबद्दल भविष्यामध्ये आपल्याला आवाज उठवावा लागणार आहे. भविष्यामध्ये आपल्याला आपली मागणी जास्त जोरानं पुढे रेटावी लागणार आहे, तरच आपल्याला काहीतरी याच्यातून साध्य होणार आहे. त्यासाठी नक्कीच येत्या काळामध्ये प्रयत्न केले जातील. कुठेही तुम्हाला अडचण आली तर आम्हाला संपर्क करा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, एवढंच या निमित्तानं सांगतो. परत एकदा सगळ्यांना नुकत्याच झालेल्या दिवाळीच्या सुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि तुमच्यासाठी परत मी इथं कधी उपस्थित राहीन, सांगाल तेव्हा, बोलवाल तेव्हा, एवढा शब्द देतो, थांबतो.